नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 15 डिसेंबर 2024 रोजचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग उशीर न करता व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती तुळजापूर या ठिकाणी अवकालेली 450 क्विंटल, जास्तीत दर 4075 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर ही 4075 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती अमरावती या ठिकाणी अवकालेली 5190 क्विंटल, जास्तीचा दर आहे 4100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4025 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती नागपूर या ठिकाणी अवकालेली 765 क्विंटल, जास्तीत दर 4180 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4160 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती हिंगोली या ठिकाणी अवकालेली 1000 क्विंटल, जास्तीत दर 4150 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3975 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी अवकालेली 6192 क्विंटल, जास्तीत दर 4430 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल जाते पिवळा सोयाबीन.